हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे मटकीची सुकी भाजी. तर चला तर सुरुवात करूया. गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. कढाई चांगली तापलेली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. आले लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. हे चांगले परतून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली मोहरी तडतडलेली आहे. लसूणही गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो घालून घेतोय. कांदा गुलाबी होऊन देऊया. यामध्ये कढीपत्त्याची पाने घातलेली आहे. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा आपला गुलाबी झालेला आहे. आता यात घालूया हिंग. चांगले परतून घेऊया. आता यामध्ये काही बेसिक मसाले आहेत. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा धने पावडर. हे मसाले घालून घेऊया, मिक्स करूया. आता यात घालूया एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये 4 चमचे पाणी घालून आपला टोमॅटो चांगला विरघळेपर्यंत याला शिजून देऊया. अशा प्रकारे आपला कांदा टोमॅटो शिजला की बघूयात. आपला टोमॅटो अजून शिजलेला नाही. याला चांगले शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे पटकन शिजण्यासाठी आपल्याला थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे. थोडेसेच घालायचे, नंतर आपण मीठ घालणारच आहोत.
आता हे चांगले शिजवून देऊया. लाईट गेलेली आहे. तर बघा तर फ्रेंड्स, आपले मोड आलेली मटकी चांगले मोड आलेले आहेत. अशा प्रकारची आपल्याला मटकी बनवायची आहे. ही खूप पौष्टिक असते आणि रुचकरही लागते. लंच बॉक्सला किंवा दोन भाज्यांमध्ये ही एक भाजी खूप छान लागते. अशा प्रकारे आपला टमॅटो विरघळलेला आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचा टमॅटो आपण विरघळवून घेतलेला आहे, चांगला मऊसूत झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत मटकी. मटकी चांगली मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आणि याला एक मोठी वाफ द्यायची आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या मटकीला चांगली वाफ दिलेली आहे. मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊया आणि हिला लो फ्लेमवर 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली भाजी शिजली आहे की बघूया. अशा प्रकारे आपण भाजी बनवलेली आहे. बघू शकता आपण, आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण हिला आणखी मिनिटभर झाकून ठेवूया, याच्यात ओला आहे. बघा तर फ्रेंड्स, आता आपल्या भाजी झालेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया, मिक्स करूया.
गॅस बंद करूया, सर्व करूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण मटकीची उसळ किंवा भाजी अशा प्रकारची आपण भाजी बनवलेली आहे. खूप रुचकर लागते, खूप सुंदर लागते. भाताबरोबरही खाता येते व चपातीसोबत आपण टिफिन बॉक्सला घेऊन जाऊ शकतो, लंच बॉक्सला घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारची भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी मटकी उसळ जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.